असं एकंदरीत साधारणतः माहिती काढताना आमच्या लक्षात आलंय की ही जी ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी आहे, जी चंद्रपूर जिल्ह्यासाठी पीक विम्याचं काम पाहते, या कंपनीचं एक ऑफिस नागपूरला आहे. जिल्हा लेवलला जे ऑफिसेस दिले आहेत त्याच्यामध्ये एक माणूस बसतोय, एक लॅपटॉप घेऊन एका रूममध्ये, छोट्याशा रूममध्ये कुठेतरी बसतोय तो आणि केव्हा बाहेर जातो आणि केव्हा काम करतो त्याचा काही पता लागत नाही. तालुका लेवलला त्यांनी एक एक त्यांनी सुपरवायझर दिलेला आहे. पण हे जे काम करणारे सर्व लोक आहेत, हे सर्व लोक महिन्याचं काहीतरी त्यांना सात आठ हजार दहा हजार रुपये देऊन त्यांना कामावर लावलेले लोक होते आणि अशा याच्यामध्ये त्यांच्यावर जबाबदारी नसल्यामुळे त्यांनी बेजबाबदारपणाने काम केलंय आणि बऱ्याचशा लोकांचे पिकाचे पंचनामे सुद्धा केले नाहीत. एवढंच नाही तर त्याच्यावर जी तलाठाची स्वाक्षरी पाहिजे, कृषी सहाय्यक आहे त्यांची स्वाक्षरी पाहिजे आणि त्याची स्वाक्षरी केलेला जो पंचनामा आहे त्याची एक प्रत शेतकऱ्याला द्यायला पाहिजे आणि बाकीच्या ज्या प्रती आहेत त्या त्या डिपार्टमेंटला द्यायला पाहिजे, त्या सुद्धा त्यांनी दिल्या नाही. हे माहिती काढताना मग असं लक्षात आलं की यांच्यामध्ये एक मोठ्या प्रमाणात काहीतरी कुठेतरी घोळ झालेला आहे. मग तो घोळ बाहेर कसा काढता येईल यासाठी म्हणून आम्ही तहसीलदारला निवेदन दिलं. तहसीलदारला निवेदन देऊन तहसीलदारला सांगितलं का याच्यावर तुम्ही आम-, आम्हाला मीटिंगमध्ये बोलवा, जे पीक विमाचे जे काही या, या भागातले अधिकारी असतील, कृषी अधिकारी, त्यांना बोलवा. पटवाऱ्यांनी मला स्पष्ट उत्तर दिलं की आमचे पीक विम्याच्या बैठका झालेल्या आहेत, बाहेरच्या माणसाला इथे आम्हाला बोलवता येत नाही. म्हटलं बरोबर आहे, मी काही या भागातला खासदार नाही, आमदार नाही, तर आम्हाला बोलवणार कसं? साहजिकच होतं. मग मी माननीय नामदार सुधीर भाऊजी मुन-, मुनगंटीवार यांच्या कानावर ही गोष्ट टाकली. भाऊ म्हटलं की आपल्याकडे जे पीक विम्याचा जो घोळ झालाय जिल्ह्यामध्ये, ह्या घोळाला जो काही अधिकारी याच्यामध्ये दोषी आहेत त्या अधिकाऱ्यापर्यंत आपल्याला पोहोचणं आवश्यक आहे. मी जी माहिती काढली ही माहिती मला अजूनही पूर्ण मिळत नाहीये, तर याच्यासाठी तुम्ही एक मीटिंग बोलवा. त्यांनी नियोजन भवनमध्ये मीटिंग बोलावलं, कलेक्टरला बोलावलंय, कृषी अधिकाऱ्यांना बोलावलंय आणि त्या कंपनीचे जे काही ऑफिसर्स होते त्यांना बोलावलं.